मलकापूर रेल्वे स्टेशन बनले समस्यांचे माहेरघर, शेकडो प्रवाशांच्या तक्रारी. लिफ्ट निर्माणाधीनच, सरकत्या जिन्याचं भिजत घोंगडं, प्रवाशांना मात्र मनस्ताप. मध्य रेल्वेचे मॉडेल स्टेशन म्हणून ओळखले जाणारे मलकापूर रेल्वे स्टेशन समस्यांचे माहेरघर ठरू पाहत आहे. प्लॅटफॉर्म बदलण्यासाठी व्यवस्था म्हणून सुरू करण्यात आलेल्या लिफ्टचे काम निर्माणाधीन आहे, तर सरकत्या जिन्याचे भिजत घोंगडे आहे. त्यामुळे शेकडो रेल्वे प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. गत काळात मध्य रेल्वेच्या गाड्या वाढल्या आहेत. त्यातल्या त्यात बुलढाणा जिल्ह्यातील वेगवेगळ्या ठिकाणच्या व स्थानिक प्रवाशांना सोयीचं म्हणून मलकापूर रेल्वेला वाढती पसंती दिली जाते आणि त्याच धर्तीवर केंद्र शासनाच्या अमृत भारत योजनेअंतर्गत येथील रेल्वे स्थानकात वेगवेगळ्या विकास कामांना सुरुवात करण्यात आली. मलकापूर रेल्वे स्थानकात गत काही महिन्यापूर्वी बजेटमध्ये प्लॅटफॉर्म बदलण्यासाठी सरकत्या जिन्याची तरतूद करण्यात आली. दुसऱ्या बजेटमध्ये त्या विषयाला बगल देण्यात आली. मात्र स्थानिक लोकांनी केलेल्या पाठपुराव्यामुळे या विषयावर रेल्वे विभागाने अनुकूलता दर्शविली. त्यामुळे या विषयाचे प्रस्ताव केंद्र शासनाकडे पाठविण्यात आले. मलकापूर रेल्वे स्थानकात गत काळात लिफ्टच्या कामास सुरुवात करण्यात आली, मात्र अद्याप ते काम पूर्ण झालेले नाही. तांत्रिक अडचणींच्या नावाखाली काम निर्माणाधीन असल्याचे दिसून येत आहे. दरम्यान मलकापूर रेल्वे स्टेशनवर प्लॅटफॉर्म बदलण्यासाठी आज मितीला मोठी कसरत करावी लागत आहे.